एस टी महामंडळाचा शहात्तरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. वालचंदनगर नवीन एस टी स्टँड इथे एस टी महामंडळाचा शहात्तरावा वर्धापन दिन उत्साहात केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी हेमंत जावीर यांनी एस टी महामंडळाच्या शहात्तर वर्षाचा खडतर प्रवास ते आजचा सुवर्णकाळ याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. सदर वर्धापन दिन सोहळावेळी चालक, वाहक, प्रवासी यांना गुलाबपुष्प देऊन प्रवाशांना पेढे व खाऊ वाटप करण्यात आले. हेमंत जावीर सर वाढदिवसाच्या निमित्ताने प्रवाशांना cap, pocket, diary, notebook, pen, चावी किचन देण्यात आले. यावेळी जय होलार समाज नेते संतोष रामदास, श्री सेवक ऐवळे भाऊ बारामती, क्रांतीसूर्य सामाजिक संघटनेचे सचिव दयानंद जावीर, कोल्हापूर श्री योगेश झोडगे, माहिती अधिकार पत्रकार संरक्षण महासंघ पश्चिम महाराष्ट्र संघटक अध्यक्ष हेमंत जावीर, अण्णासाहेब गेजगे, सचिन करडे, श्री जनार्दन गोरे, इंदापूर तालुका सचिव इत्यादी मान्यवरांनी हजेरी लावली.
नमस्कार, मी वाहक शेळके एस एस पंचवीस सहा एकोणऐंशी इंदापूर आगार. आज आमच्या एस टीचा शहात्तरावा वर्धापन दिन, म्हणजेच एस टीला चालू होऊन पूर्ण शहात्तर वर्ष झाली. आजपर्यंत आम्ही सर्व प्रवासी वाहतूक ने आण करतो. माता भगिनी सण, उत्सव, वार, समारंभासाठी ने आण करत असतो आणि याकरिताच आम्ही महामंडळाने की अनेक सवलती उपलब्ध करून दिल्या आहेत, जसे की अमृत महोत्सव असेल, महिला सन्मान योजना असेल, विद्यार्थ्यांसाठी पास असतील, या सर्व योजनाचा प्रवाशांनी लाभ घ्यावा. तसेच वालचंदनगर भागातील जे काही प्रवासी आहेत त्यांच्यासाठी नवीन खास हे बसस्थानक सुसज्ज असं सुव्यवस्थित तयार केलेलं आहे. याचा सर्वांनी परिसरातील आपापल्या माता बंधू बंधू भगिनींनी सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि आम्हाला जनसेवेची संधी द्यावी आणि राप महामंडळाला तसेच सहकार्य करा.
एस टीचा शहात्तरावा वर्धापन दिन वालचंदनगर बस स्थानक येथं चांगल्या थाटामाटात उत्सवात झालेला आहे. आपले माळशिरसवरून आलेले सामाजिक नेते अण्णा गेजगे, सचिन करडे, अ, कोल्हापूरवरून दयानंद जावीर वगैरे आलेले, ते आवर्जून उपस्थित राहिले. त्याबद्दल अ, सरदारजी आमचे निस्वार्थ सेवा करणारे आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचा आभारी आहे. आणि एस टी चांगल्या पद्धतीनं इथं सर्व गाड्या येतात आणि गाड्यांचं सर्व प्रवाशांनी या एस टी स्टँडवर त्याचा योग्य ते लाभ घ्यावा. आणि सर्व ताई सर्व गाड्या इथं थांबतात बरं का कुठं ह्या नवीन स्टँडला, आणि चांगल्या पद्धतीनं आहे. इथं शौचालयाची सोय आहे, पाण्याची सोय आहे, सर्व सुविधांना उपलब्ध आहे. अण्णा करा बोला सर, बोला बोला की.
आता जे आमचे जोडीदार अ, हेमंत जावीर यांनी यांच्या कार्यात हे सर्व कष्ट घेऊन हे जे बंद पडलेलं एस टी स्टँड जे होतं ते चालू केलं आणि एवढं चालू करून हे सहकार्याने ही वगैरे त्यांना मदत केली.
जी के रणधीर सर
आणि जे जे के रणदिवे सर हे आणि यांनी जास्त योगदान दिलेलं आहे.
यांचं सर्वात योगदान मोठं आहे.
आम्ही त्यांचं.